एका लग्नानंतर सगळं परिकथेप्रमाणे होतच असं नाही. काही रहस्य असतात, काही जखमा असतात आणि काही निर्णय अनाकलनीय असतात. कौस्तुभ आणि मृण्मयीची आज पहिली रात्र, पण तरीही काय त्रास देत आहे तिला. पहिल्या रात्रीच्या असंख्य स्वप्नांनी भारावलेल्या कौस्तुभने रूममध्ये प्रवेश केला. ती सुद्धा तितक्याच ओढीने आपली वाट पाहत असेल असं समजून त्याने तिला जवळ ओढलं आणि तिला किस केला. पण तत्क्षणी तिने त्याला जोरात ढकललं होतं आणि त्याच्या ओठाला जखम झाली होती. हे हे काय केलंस तू मृण्मयी? अपराधी भाव घेऊन उभ्या मृण्मयीच्या तोंडून बाहेर पडले थरथरते दोनच शब्द, I am sorry. तिने त्याला पहिल्या रात्री असा का नकार दिला? मृण्मयीच्या भूतकाळात काही अंधारलेलं आहे का? बिचारा कौस्तुभ आता काय करेल? घेऊन येत आहे गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचं पुढचं पर्व. ऐकायला विसरू नका VAG Marathi stories वर.